आपण पाहत आहात Live Maharashtra police.
ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीतून भारताला स्वतंत्र करण्याच्या लढ्यामध्ये सत्याग्रहाचा मार्ग स्वीकारून स्वातंत्र्य लढ्यामध्ये अमूल्य योगदान दिलेल्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सोलापूर रेल्वे स्टेशनजवळ त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदेश सचिव संजय हेमगड्डी, सेवादल प्रभारी प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, माजी महापौर आरिफ शेख, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, भटक्या विमुक्त जाती अध्यक्ष युवराज जाधव, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, वक्ता सेल अध्यक्ष नागनाथ कदम, वाणिज्य व उद्योग सेल अध्यक्ष पशुपती माशाळ, उपाध्यक्ष बसवराज म्हेत्रे, सिद्धाराम चाकोते, उपेंद्र ठाकर, अशोक कलशेट्टी, हाजी मलंग नदाफ, गिरीधर थोरात, लखन गायकवाड, सागर उबाळे, परशुराम सतारेवाले, सुभाष वाघमारे, माजी महिला अध्यक्ष ॲडव्होकेट करीमुनिस्सा बागवान, सुमन जाधव, हेमा चिंचोळकर, शुभांगी लिंगराज, शोभा बोबे, संध्या काळे, रुकैया बानू बिराजदार, मुमताज तांबोळी, सलीमा शेख, लता गुंडला, चंद्रकला निजमल्लू, मोहसिन फुलारी, अप्पा सलगर, शिवाजी साळुंके, विश्वास गज्जम, अभिलाष अच्चुगटला, सुनील डोळसे, हाजी मेहमूद शेख आदी उपस्थित होते.